मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, ज्ञान भंडाराची गुरुकिल्ली कोणत्या भाषेत कौशल्याला म्हणतात? ए लेखन कौशल्याला, बी वाचन कौशल्याला, सी भाषण कौशल्याला, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी वाचन या कौशल्याला म्हणतात. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश मध्य कोकणात होत नाही? पर्याय पाहूयात. ए पाताळगंगा, बी सावित्री, सी शास्त्री.